विश्व विष्णुर्वष्कारो भूतभव्य भवतप्रभु भूतकृद्भूतभृद्भाव भूतात्मा भूतभावन विश्वं विला आडविरेक अनुस्वाराचा औचा उच्चार विश्वा विष्णुर् विष्णू दोन्हीला आडविरेक येईल वषटकारो षट कोणातला ट अर्धा म्हणायचा भूत भव्य भूदीर्घ दुस भ आडविरेक भव्य भवत प्रभु व ला आडविरेख व नंतर त अर्धा म्हटला भवत प्रभु भूतकृद भूदीर्घ कृ नंतर दचा अर्धा उच्चार करायचा भूतभृत भूदीर्घ भ्रूनंतर द चार धावच्या भावो हा परत भूदीर्घ विश्व विष्णुर्वषटकारो विश्व विष्णुर्वषटकारो

विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्यभवत्प्रभुः भूतकृद्भूतभृद्भावो भूत भूतात्मा भूत, भूत भूतात्मा भूत भावन भूतात्मा भूतभावनः भूतकृद्भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः पूर्णश्लोक विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्यभवत्प्रभुः भूतकृद्भूतभृद्भावो भूत भूतात्मा भूतभावनः विश्वं विष्णुर्वषत्कारो वशटकारो भूतभव्यभवत् प्रभु भूतकृद्भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः पूर्ण श्लोक तुम्ही नंतर तीन वेळा म्हणायचं आहे